Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आहे सोमवार आणि जसं की तुम्ही माझ्या आधीचे व्लॉग बघितले असेल तर तुम्हाला समजेल की माझा आज उपवास असतो, म्हणजे माझा पण आणि हर्षदचा सुद्धा. तर सकाळपासून मी काही शूट केलेलं नाही आहे, मी संध्याकाळी शूट करायला घेतलेलं आहे. आणि बाहेर बघत असाल तर हे बघा भरपूर पाऊस पडतोय आणि खूप पावसाचा आवाज येतोय. खिडकी लावून घेतले तरी पण आमच्या इथे ना पत्रा खूप वाजतो, खूप आवाज येतो. हे बघा पाऊस दिसतोय का तुम्हाला? मी शॉपमध्ये जायला निघाली आहे कधीपासून, पण पाऊस कमीच होत नाही आहे. कारण मग जाईपर्यंत अगस्त्य आणि मी आम्ही दोघं पण भिजून जाऊ, त्याच्यामुळे थांबली आहे. माझं एक वेळ ठीक आहे, पण परत अगस्त्य भिजल्यानंतर मग आजारी वगैरे पडायला नको म्हणून त्यासाठी थांबते. पण पाऊस अजिबात थांबत नाही आहे, कारण रायगडमध्ये पाऊस सांगितलेला आहे दोन तीन दिवस. तर आज दुपारपासून आमच्या इथे कर्जतमध्ये खूप पाऊस चालू झालेला आहे. तर मी सकाळपासून शूट केलं नाही, कारण आज जसं मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की आमचा स्टाफ मेंबर एक कमी आहे, तर सेम आजसुद्धा ती आलेली नाही आहे. आणि तिने हे पण सकाळी आज सडनली सांगितलं, त्याच्यामुळे मग कसं कामांचं मिसमॅनेजमेंट होऊन जातं. मग सकाळी तर शॉपमध्ये मला शूट करता येत नाही, कारण ना माझं काम स्पंज वगैरेचं असतं, क्लिनिंगचं असतं आणि स्पंजच्या वेळी तर मी मोबाईल शक्यतो घेत नाही, कारण ओव्हन वगैरे चालू करायचा असतो आणि माझ्या मशिनरी थोड्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे मी मोबाईल जवळ ठेवतच नाही, म्हणून मी ते काही सकाळचं वगैरे शूट करत नाही. आणि स्पंज झाले, क्लिनिंग वगैरे केली आणि माझं आज लिटरली मोबाईलमध्ये लक्षच नव्हतं की म्हणजे मी चेक करते अधूनमधून की किती टाईम झाला, एक थोडंफार समजतं ना की आपलं बाकीचं काय करायचं आहे किंवा काय. तर बारा वाजून दोन मिनटं झालेले आणि मला पटकन स्ट्राईक झालं की अगस्त्याला मला स्कूलमधून आणायला जायचं, मी विसरलेले आणि मग खूप घाई गडबड झाली. म्हणजे टीचर्सचं असं काही नसतं, लेट आलात तुम्ही एक पंधरा मिनटं तरी चालतं, ते असं काय बोलत नाही की टायमात या किंवा काही. पण मग अगस्त्याचं तोंड बारीक होऊन जातं की सगळ्यांचे पेरेंट्स आलेत, सगळे माझे फ्रेंड्स घरी गेलेत, तरी पण माझी आई मला घ्यायला आलेली नाही आहे. एकदा माझ्याकडून असंच झालेलं, मी सव्वा बारा वाजल्यानंतर घ्यायला गेलेली. मग खूप चिडचिड करत होता की आई सगळे गेले, तू मला घ्यायलाच आली नाही. मग लहान आहे तो आणि नॅचरल आहे, आपण मोठे झालो तरी आपल्याला आपल्या आईची ओढ असते, तसं त्याचं सेम तसंच आहे. आणि त्याच्यामुळे त्याची चिडचिड म्हटलं होईल म्हणून खूप घाईघाईत गेली. Thank God तोपर्यंत स्कूल सुटली नव्हती, कारण टीचरने आज थोडं लेट सोडलेलं ना, त्याच्यामुळे मग त्याला घेऊन आली. त्याच्यानंतर मग त्याच्याच मागे होती, त्याला भरवलं वगैरे. बाजूच्या मेस आहे त्यांच्याकडूनच मग मी चपाती घेतलेली त्याच्यासाठी आणि तेच भरवलं. मी तर काहीच खाल्लं नव्हतं, दूध प्यायलेलं सकाळी आणि आता असं भूक लागलेली, क्रेविंग्स होते तर खायच्या, म्हणून मग कॉफी घेतली. एका साईडला वरण भाताचा कुकर लावून घेतला. भाजी नाही आज घरामध्ये, मग आता ती पण मला घ्यायला जायची, पण एवढा पाऊस आहे प्रचंड, तर बघूयात आता. त्याच्या बाबांनी आणलं म्हणजे हर्षदने आणलं तर ठीकच आहे, नाहीतर मला शॉपच्या इथे बाजूलाच जे आहेत त्यांच्याकडून घ्यावं लागेल काहीतरी. मग वरणाला फोडणी दिली. अगस्त्यचं अगस्त्य पण झोपलेला, त्याला झोपवलेला मी, त्याला उठवलं, त्याला खायला दिलं आणि आता शॉपमध्ये जाणार आहे. एक स्टाफ मेंबर नसेल तरी खूप गडबड होऊन जाते. आणि आपण माझं कसं होतं की मला घर पण सांभाळायचं आहे, मुलगा पण सांभाळायचा आणि अगेन शॉपचं पण बघायचं आहे. तर मग ना थोडंसं स्ट्रगल होऊन जातं दिवसभर एवढं सगळं मॅनेज करायचं. कारण कसं होतं, आपण एक वेळ ठीक आहे भूक लागली तरी जेवायचं ॲडजस्ट करून जातो, असेल थोड्या वेळाने जेवू किंवा आपण मॅनेज होऊन जातं. पण अगस्त्याचं तसं होत नाही, त्याला त्याचं टायमात मला द्यावंच लागतं. त्याच्यामुळे मी आत्ता वरण भात करून घेतलेला आहे. म्हणजे जरी मी शॉपमधून सात साडेसातपर्यंत जरी आली तरी म्हणजे त्याला तेवढं दिलं तरी होऊन जाईल. आप मी एक भाजी होईपर्यंत आम्ही अर्धा तास थांबू, पंधरा मिनटं थांबू. पण अगस्त्याचं तसं नाही आहे, बाबू थांबणारच नाही माझा अजिबात, की भूक लागले फक्त खायला देच म्हणून. म्हणून मग लवकर करून घेतलं आहे. आणि जो मुलगा आहे म्हणजे जो केक बनवतोय तर त्याला पण थोडं सोडायला लागेल, कारण तो पण जवळजवळ साडेबारा वाजता आला आहे. मी अगस्त्यला घेऊन आली, त्याच्यानंतर तो आला आहे. तर मग कंटाळतो, कारण म्हणजे आपल्यावरूनच आपण पण एकच काम करून थोडे आपल्याला असं वाटतं की अर्धा एक तास रेस्ट पाहिजे. तर सेम त्याचं पण आहे, त्याला पण जेवायचं असतं, पण त्याचा टाईम का असं फिक्स नसतं जेवायचं, तो कधीही जातो. तर आता त्याला पण थोडा रिलीव्ह करावं लागेल, त्याच्यामुळे मला शॉपमध्ये जायचं आहे. आणि हा बघा पाऊस पडतोयच अजून पण. आता शॉपमध्ये जाते. आता जस्ट कॅमेरा चेक केला तर त्याचे केक झालेले बऱ्यापैकी, चॉकलेटचे तर ऑलमोस्ट सगळे झालेत, तर व्हॅनिलामधले बाकी आहेत आणि एक ऑर्डरसुद्धा आहे, तर ते पण प्रिपेअर करायचं आहे. फॉन्डंटचं थोडंसं आहे, युनिकॉर्न थीमचा केक आहे, तर तो मला जाऊन तो करेल, पण फॉन्डंटचं मी करून घेईन. तर मग आता पाऊस आहे तरी पण मी अगस्त्यला घेऊन जाते आणि तुम्हाला काउंटरचे केक्स वगैरे दाखवते. आणि ह्याच्यानंतरचं जे काही शेड्यूल असेल किंवा जे काही माझं होतं आहे काय असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कं माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि जे बाजूला लाईक शेअरचं बटन आहे ते नक्की करत जा, कमेंटसुद्धा करत जा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघते की तुम्ही माझ्या व्हिडिओवरती कधी कमेंट करताय. मी खूप शॉपसाठी तर खूप स्ट्रगल केलं आहे, केक शॉपसाठी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे मी. आणि आता मी यूट्यूब चॅनल चालू केलं कारण मला असं वाटतं की माझे थोडंसं स्ट्रगल बघून बाकीच्या लेडीजसुद्धा इन्स्पायर व्हायला हव्यात. त्याच्यामुळे मी माझे छोटेसे व्लॉग्स टाकत असते, तर ते नक्की बघत जा. चला तर मी आता शॉपमध्ये जाते आणि मग तुम्हाला दाखवते. असत्या
हॅलो, दुकानात चाललो.
चल, हे बघ पाऊस बघ एवढा. अगं नीट उतरायचा का इथून, हळूहळू उतर. हे दुपारी सामान येऊन पडली, ते आता हे लावायला लागेल. प्रीमिक्स आहेत, चॉकलेट्स आहेत आणि काउंटर्सचे केक झालेले आहेत चॉकलेट्सचे, जसं मी तुम्हाला मगाशी बोलली तसं.
आणि दुकानात चाललोय.
<laughs> आणि अगस्त्य तिकडे बसलाय खेळतोय. अजून व्हॅनिलाचे केक्स होत आहेत ते पण दाखवते. तू काय खेळतोय?
मी गाडी सोबत खेळते बंदूक होते.
हा, व्हॅनिलामधले पण केक रेडी झालेले आहेत, गार्निश करायचं बाकी आहे. आता फैजल काम करतोय आणि मग गार्निश करेल. शॉपमध्ये आल्यानंतर सुद्धा काम असतं. तर आता हे पेस्ट्रीजचे, चॉकलेट बॉल्सचे असे बॉक्स बनवून घेतले आणि हे पण बनवायचे आहेत बॉक्स, तर ते बनवून घेते. कारण कस्टमर्स मग आले की घाई होते बॉक्स बनवायला, तर मी आधीच सगळे हे असे प्रिपेअर करून ठेवते. तर चला बॉक्स बनवून घेते आणि नंतर बोलूया. अगस्त्यचे बाबा घ्यायला आलेत, आता अगस्त्य चाललेला आहे. बाय अगस्त्य. बघू तुमच्या हाताला काय झालं. चला कस्टमर कस्टमर आलेले आहेत कस्टमर. ए बाय अनु, अगस्त्य बाय.
बाबा हाताला भूत आलाय.
भू झालाय ना, बोला दादा. युनिकॉर्न थीमचा जो मी केक बोललेली तो रेडी झालेला आहे. हा बघा कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शॉर्ट्समध्ये सुद्धा मी अपलोड करतेच, तर तिथे पण तुम्ही चेक करा जाऊन. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, पाऊस केक सुद्धा आपले झालेले आहेत, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. आणि आता मला घरी जाऊन भाजी बनवायची होती, पण ह्यांनी पण भाजी आणलेली नाहीये, तर मग मी आता ना ऑनलाईनच ऑर्डर केले, कारण शॉपमधला मुलगा पण बोलला मी मॅम लगेच येतो, आणि असं करून एक तास झाला, आता सव्वा आठ सव्वा आठ झालेले आहेत ऑलमोस्ट, पण तो आलेला नाहीये. आणि हर्षदचे सारखे फोन येत आहेत की मला भूक लागली आहे, लवकर ये, मला जेवायला वाढ. तर मग म्हटलं आता घरी जाऊन भाजी करेपर्यंत वेळ जाईल, त्याच्यामुळे आज ऑर्डर केलं आणि बरेच दिवसानंतर केलं. आम आम्ही शक्यतो बाहेर तर जास्त ऑर्डर नसतं, पण आता नाईलाज होता माझा, त्याच्यामुळे मी ऑर्डर केलेला आहे. आणि मग घरी जा गेल्यानंतर जेवण वगैरे करेन, मग आपण बोलूयात. आता ह्याची वाट बघते किती वाजता येतोय का माहिती. घरी तोपर्यंत पार्सल गेलंच तर ते जेवून घेतील. चला तर मग आपण नंतर बोलूयात. जेवण मी वाढून घेतलेलं आहे, वरण भात आणि बाहेरूनच भाजी मागवलेली, थोडासा कांदा घेतलेला आहे सोबतच. तर आता ह्यांना जेवायला देते, त्याच्यानंतर मी आणि अगस्त्य घेईल. जेवण वगैरे झालं, भांडी क्लीन करून झाले, तर मग उद्याची तयारी, तर त्यासाठी उद्या छोलेची भाजी करायची म्हणून छोले भिजत घातलेले आहे. त्याच्यानंतर सकाळी आम्हा आम्ही दोन दोन बदाम खातो दोघं तिघं पण, म्हणून थोडेसे बदाम भिजत घातलेत आणि मेथीचे दाणे हे मी माझ्यासाठी घातलेत, कारण मला गोड खायची खूप क्रेविंग्स होतात, सारखं गोड खायची इच्छा असते, त्याच्यामुळे मग मी मेथीचे दाणे थोडेसे भिजवते आणि ते खाते, थोडेसे क्रेविंग्स कमी होत आहेत. आणि आता दूध गरम करायला ठेवलं आहे, अगस्त्यला थोडंसं दूध देते. तर आता उद्याची तयारी तुम्हाला मी दाखवलेली आहे, ते झालं. आणि थोडेसे कपड्यांचे घड्या घालायच्या बाकी राहिलेल्या आहेत, तर ते काम करून घेते. त्याच्यानंतर शॉपला तर हे गेलेले आहेत, तर मी आता नाही जाते कारण सव्वा दहा झालेत.
ते म्हणाले तू पण रेस्ट कर, तरी रेस्ट म्हणजे माझं हे काम बाकीच आहे. तर आता पे-, पहिला हे सगळे कपडे वगैरे उचलून घेते, कारण नाही तर मग उद्या परत हे असंच ठेवलं तर उद्याला परत कामाचं प्रेशर होऊन, अ, परत वाढेल थोडंसं, तर ते करून घेते. आणि मग, अ, झोपायची तयारी. अगस्त्यला दूध देईन थोडंसं गरम करून, कारण त्याला भूक लागली आहे परत. तर म्हटलं आता काय दुसरं खायला देत नाही, दूधच देते. हळद थोडीशी टाकेन आणि हळदीचं दूध देईन. तो त्याला सध्या टी व्ही लावून दिले, म्हटलं एक दहा पंधरा मिनटं टी व्ही बघ, नंतर आपण झोपूयात. तर आता माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.